काय बादलीमध्ये रवीने खेकडे ओतले होते आणि इकडे उमदायला लागले. मित्रांनो, आपले खेकडे उमदून झालेत मस्त. आणि आतांच्या खेकडे आणलेत ना. अरे कचरा नको उडवले, हळूहळू होते का नाही रवी? हां, जबरदस्त कर चल.
असं.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय डोंगरावरती एक जबरदस्त रेसिपी बनवायला. तर आपण आहे ना एक दोन दिवस झाले खेकडे पकडायला गेलतो रवीन आपण. तर चला त्याच खेकड्यांचा आपण एक जबरदस्त रेसिपी बनवणार आहे. आणि ऊन पण जबरदस्त होते आता. आणि आपण या का इथं एक विहीर आहे, त्या विहिरीपाशी आलोय. म्हणजे इकडे आमच्या इकडे डोंगर आहे, असे डोंगरात वरती, आणि त्या डोंगरावरती एक विहीर आहे. आणि इकडे वरती आहे ना, इकडे देव पण आहे, एक देवी आहे, देवी दुर्गुबाई म्हणून एक देवी आहे. तर तिथे आलोय आपण विहिरीपाशी. आणि त्या विहिरीपाशी आपण जवळपास कुठेतरी सावली बघणार आहे आणि तिथे आपण एक खेकड्यांची जबरदस्त रेसिपी बनवणार आहे. आणि आपण येताना सगळे साहित्य घेऊन आलोय. तर हे बघा रवी आहे ना मागे मस्त खेकडे उमदायला लागले, मस्त आता खेकडे उमदायला लागले. आणि ह्या विहिरीचं पाणी सगळेच वापरतात का नाही रवी?
हा, इकडं ब- बारा या विरा येतात ना.
हां, देवाकडे का नाही मटण बनवाय ना,
हम्म. टन बनवायला.
मटण. तर का आपण बादल्यामध्ये ही बादली इथं कोणातरी आणून ठेवली होती.
एवढं एकच भेटलंय काय रे आपल्याला?
बाट्या ना, पाहू दे बाट्या का पिवळा पिवळा.
हम्म. पिवळा पिवळी रे.
तर का या बादलीमध्ये रवीने खेकडे ओतले होते आणि इकडे उमदायला लागले. तर त्याने सगळ्यात पहिल्यांदा कुडे आणि नांगे मोडून घेतलेत मोठे, डेंगे डेंगे म्हणतात त्याला, डेंगे. आणि हे खेकडे आता आपल्याला उचकायचेत. तर या का मित्रांनो, आपले खेकडे उमदून झालेत मस्त. आणि आतांच्या खेकडे आणलेत ना, अंडी आहेत का नाही रवी? दाखव अंडी वर घे हातावरती. हो का, असे अंडे आहेत. थांब बरं का, जरा ब्लर झालंय,
पिवळी
हॅलो नको ना. हम्म. असे अंडे आहेत आता आता ह्याच्या खेकड्यांच्या पोटामध्ये.
पिवळी.
बॉटल भरून आणायचे. हा
मुळाच्या माश्या.
आता मध पंजायला आलेत रे.
मा पाणी सगळं
इथून आपण आहे ना खालतून एक बॉटल भरून नेऊयात.
खाली गेली.
हा
आपण आता कुठं होती माहिती ना.
नीट हात सटक.
भरली लई खाली गेले रे पाणी.
पहिला आपण होतो इथं होतं.
हां चल ये वर. तर चला मित्रांनो, आता जाऊया सावलीमध्ये. फायनली आपण मस्त खेकडे साफ केलेत आणि आपली बॉटल आणली होती ती पण भरून घेतले. आता आपल्याला परत विहिरीकडे जाण्याची गरज नाही आणि आता आपण डायरेक्ट सावलीकडे चालू आहे. म्हणजे इथं आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याखाली मस्त सावली आणि तिथेच आपण रेसिपी बनवणार आहे. आणि तिथं आमच्या इकडे असे म्हणजे देवाकडे आलेले लोक ना बकरू किंवा काय असं कापतात, ती पण चूल आहे म्हणजे बारीक बनवली, असं निवद बिवद घालायला बनवलेली असते ती.
कोंबडे बिंबडे नाही का?
हां कोंबडं बिंबडं. तर चला फटाफट आता जाऊयात आणि आपली रेसिपीला सुरुवात करूयात. माचीस घे ना. तर का मित्रांनो, आपण सगळे मसाले बिसाले काढलेत आणि रवीने मस्त चूल बनवले. आता गेलाय माचीस आणायला. टोप बसते का बघा कडे, परफेक्ट आहे ना. तर हे आपण फाटे पण आणलेत. आता सगळ्यात पहिले चूल पेटवून घेऊ. अरे कचरा नको उडवले, हळूहळू. एवढ्या फाट्यांमध्ये आपलं काम होऊन जाईल, कारण का आपल्याला फक्त कालवण बनवायचं आहे.
हा.
आपण येताना चपात्या घेऊन आलोय मस्त. आपण भात घालणार होतो पण चपात्या घरून आणल्या त्याच्यामुळे नको वाटतंय का नाही रे?
अयो
काटत त्याला
याला काटत याला काटत.
नाही, त्याला नाही वाटतं काटत.
अशा काड्या बाहेर रे.
हां जवळ आहे का नाही.
चूल पेटवाया लगेच
आपले मसाले सगळे रेडीत. आपण घरून येताना वाटण घेऊन आलोय.
पक्का. अयो
हा काय डब्यामध्ये आपण येताना वाटण घेऊन आलोय.
काटत बरं का याला.
काटत त्याला. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कढई ठेवायची, हात जळल. झाले ना बरोबर परफेक्ट. हा
चल मापत रे.
आता हे सगळे आपले
चला काय टेन्शन.
आपण खेकडे उमटून आणलेले आणि सगळे मसाले आपले. वाटण खोल रवी, वाटण आली. हे आपलं घरगुती वाटण आहे. हा इकडे जवळ हा. हो का मित्रांनो, याच्यामध्ये आपण कांदा कांदा आणि खोबरा पिसलाय, म्हणजे बारीक केलाय मिक्सरमध्ये. त्यातच घे मसाले सगळे टाकून, चल त्या वाटणामध्येच टाक.
मीठ,
हा मीठ, मोठं मीठ, हळद, हा बस हळद,
हळद, चिकन मसाला,
चिकन मसाला,
हे थोडा असतंय रे.
हम्म. धना पावडर हां घे तेवढी. आईला दुर्वायला लागला काय, जाळ झालाय मस्त, हवा आहे ना त्याच्यामुळं. मिरची पावडर टाक, हां बस. आणि आला लसूण पण त्याचंच टाक आणि चमच्यानं मस्त मिक्स कर. आला लसूण पेस्ट ही मोठी वापरल्याशिवाय चव नाही येत का नाही पण रवी?
हम्म. याच्यात बघ किती राहते.
चम हम्म. कढई तापल्यावर का मस्त रवी.
हम्म.
तेल टाकून घेतो का लगेच?
हा. मसाला काढून.
हा मसाला घे आणि आता तेल टाक. हे आपलं तेल आहे, आपण मस्त कढईमध्ये टाकून घेऊ. तोपर्यंत मस्त आपल्या कढईला तेलाला मस्त उकळी येईल. हां ते मिक्स कर मसाले अख्खे. येताना घरून चमचा घेऊन आलोय. ह्या वेळेस सगळं रेडीमेड आणले का नाही रे?
हम्म.
तयारीमध्ये आलतो, कारण का दरवेळेस आपण काही ना काही विसरून येतोय. हां बस टाक त्याच्यात,
कसा बदलला पाहिला का मसाला?
टाक त्याच्यात, चल त्याला.
मसाला कसा बदलला बघितला?
हां रंग कसा आलाय रे? हा का याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. हा कसा उकळी बाजूने टाक. हा अरे जबरदस्त मिक्स कर नीट.
हम्म, चालेल चालेल. कसा झाला इकडे ना.
हां जरा आपण सुक्कं बनवू नाही का?
हम्म.
आणि काही खेकडे आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे मसाल्यामध्ये टाक. आणि सगळ्या खेकड्यांना अंडे होते का नाही रवी? हां जबरदस्त कर मिक्स. चल
कसा झाला तर या नाही, हे असाच शिजून द्यायचा थोडा नाही का, झाकण ठेवा आणि पाच मिनिटांना पाणी टाकू जरा.
पाणी नाही टाकायचं लगेच? हां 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 याच्यावरती झाकण ठेवावं लागणार नंतर. आता झाकण ठेवतो का?
हां,
आता किती मिनिटांनी पाणी टाकायचं?
पाच दहा मिनिटांना जरा, पाच मिनिटं.
हा का मस्त जाळ झाले आता. हां बस पाण्याला आणि त्याला पडाय बसली ती वाटत.
उचक बरं ते रवी, उचक पहिले. गरम आहे काय? हा त्याचा काय रे वाफ येते रे.
थोडा
हा रे मस्त रे.
कशी आली तरी.
हा तरी आली जबरदस्त. टाका तिथे पाणी. टाका मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. आपले मसाले. हा रे जबरदस्त. चला तर आता आपण जेवायला घेऊयात. हा का मस्त खेकड्याचे शिंगडे आणि पेंदे मेंदे मस्त. आणि आताच्या आताच्या म्हणजे खेकड्यात ना त्याला मांदा पण आहे बरं का. खायला काय खाता असते रे ते पण जमिनीत.
काय माहित, तुमचे बारीक केले.
बारीक चमचा असल्यामुळे ना रस्सा घेता नाहीत का नाही, दुसरा आणायला लागतो मोठा चमचा.
हम्म.
एवढ्यात काम पचास होऊन जाईल ना.
हम्म.
बसवले काय नाही. तर चला मित्रांनो, आता जेवण घेऊयात. हा का आपला रस्सा रेडी झालाय, बघूयात कसं झालंय ते. मित्रांनो का जेवायला घेतले आणि रवीने केले चालू. आता आता मी बघतो खाऊन कसं झालंय ते. मस्त आहे का रस्सा बिस्सा घेतलाय, नांगे बिंगे घेतलेत, मस्त झालं. खेकडीचा पेंदा खरंच मित्रांनो जबरदस्त झाले. आणि रानामध्ये बनवलं ना की कसंही कालवण केलं तरी एक नंबर होते. आणि आपण दरवेळेस रानामध्ये बनवतोय, कारण का रानामध्ये बनवण्याची मजा वेगळी असते. आणि मस्त आपण चपात्या आणल्या होत्या करून.
रवीचा पण एक चॅनेल आहे, रवी गबाले म्हणून, तर त्याच्या चॅनेलची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती भेटेल आणि तो पण कंटिन्यू व्हिडिओ टाकतोय, तर त्याच्या चॅनेलला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा.